नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड 8चा Practice set 15.5 बघणार आहोत. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे find the areas of given plots, all measures आणि are in meters. आता इथे ही डायग्राम दिलेली आहे, त्याचे जे मेजरमेंट्स आहेत ते आपल्याला मीटरमध्ये दिले ना. आपल्याला आता याचा एरिया फाइंड आउट करायचा. आधी आपण काय करूया, एक एक ट्रायंगलचा, एक एक रेक्टँगलचा, क्वाड्रिलेटरचा एरिया आधी आपण फाइंड आउट करून घेऊया आणि मग त्या पूर्ण डायग्रामचा आपण लास्टला एरिया घेऊया. ठीक आहे, तर मग आता आपल्याला इथे काही लेंथ्स वगैरे दिलेले आहेत, त्या क्वेश्चनमध्ये दिलेले नाही, तर ते आपण इथे राईट करून घेऊया. Length PA equals to 30 meter, length QA equals to 50 meter, PA QA. ठीक आहे, आता लेंथ AB दिलेली आहे आपल्याला 30 meter, length AB equals to 30 meter, length BC equals to 30 meters. ठीक आहे, and length RC equals to 25 meter, RC, length CS equals to 60 meter. ठीक आहे, length BT equals to 30 meter, BT दिली आहे 30 मीटर. ठीक आहे, एवढे आपल्याला लेंथ इथे गिवन आहेत. आता आपण फर्स्ट ट्रायंगल घेऊया इथे फाइंड आउट करायला. फर्स्ट आहे PQA, PQA, area of triangle PQA. आधी आपण ह्या ट्रायंगलचा एरिया फाइंड आउट करून घेऊया. त्याचा फॉर्म्युला आहे आपला ट्रायंगलचा एरियाचा 1/2 into base into height. ठीक आहे, आता आपण याच्यात प्राइस टाकून घेऊया. 1/2 इंटू लेंथ, बेस काय आहे आपला PA आहे इथे, PA into height किती आहे QA, इथे येईल QA, length QA. ठीक आहे, मग आता आपण याची किमती टाकून घेऊया. 1/2 इंटू PA म्हणजे 30 आणि QA म्हणजे 50. ठीक आहे, मग आता इथे 2ने डिव्हिजिबल आहे 30, 2 1 जा 2, 2 1 जा 2 आणि 2 5 जा 10 येतात. ठीक आहे, मग इथे आपण करणार आहोत 15 इंटू 50, तर इथं मल्टिप्लायला 1 into 15 into 50. मग काय येतं याचं मल्टिप्लिकेशन? 50 इंटू 15 केल्यानंतर इथे येतं आन्सर आपलं 750 स्क्वेअर मीटर. ठीक आहे, हे मिळालं आपल्याला area of triangle PQA equals to 750 square meter. ठीक आहे, आता सेकंड आपण फाइंड आउट करूया एरिया ऑफ क्वाड्रिलेटर. हां, आता QACR हा जो क्वाड्रिलेटर आहे आपण आधी आता त्याचा एरिया फाइंड आउट करूया. QACR equals to, याचा आता फॉर्म्युला काय आहे? 1/2 into sum of all parallel line into height. Sum of all parallel lines, parallel side into height. ठीक आहे, हा त्याचा फॉर्म्युला आहे. <clears throat> आता आपल्या साईड्स कोणत्या आहेत? 1/2 इंटू इथे लेंथ QA, Q हे ही RCला काय आहे? पॅरलल आहे, प्लस लेंथ RC. ठीक आहे, आणि इंटू हाईट त्याची AC घेऊया, AC, कारण ही हिची आपल्याला लेंथ दिलेली नाही आहे, AC. ठीक आहे, ठीक आहे, आपण या फॉर्म्युल्यात किमती घेऊन घेतल्या आहेत. 50 अधिक 25 गुणिले 60 बरोबर 1/2 गुणिले इथे आता 50 अधिक 25 केल्यावर 75 गुणिले 60 येतात. 2ने हा नंबर डिव्हिजिबल आहे, 2 3 जा 6, 0 ॲज it is, मग इथे 75 इंटू 30 येतं. ठीक आहे, मग याचं मल्टिप्लिकेशन केल्यावरती आपल्याला area of quadrilateral QACR equals to किती येणार याचं मल्टिप्लिकेशन केल्यावरती आन्सर 2250 meters, 2250 square meter येईल. ठीक आहे, हे झाले आपली सेकंड क्वाड्रिलेटरची एरिया. ठीक आहे, आता आपण थर्ड फाइंड आउट करूया. थर्ड आहे एरिया ऑफ हा ट्रायंगल RCS. RCS हा ट्रायंगल फाइंड आउट करून घेऊया. Area of triangle RCS equals to 1/2 into base into height.
ठीक आहे, 1/2. आता याचा बेस किती, RCSचा बेस आहे इथे, आपण आधी हे करून घेऊया 25 आणि हाईट दिली आहे 30, 25 आणि 60. ठीक आहे, आता 2ने हा 60 डिव्हिजिबल आहे, मग इथे 2 3 जा 6 आणि 0 इथे ॲज it is आहे. ठीक आहे, मग इथे येतं 25 इंटू 30. आता 25 इंटू 30 केल्यावरती आपला आन्सर येणार आहे 750 स्क्वेअर मीटर्स. ठीक आहे, हे आपल्याला मिळालं area of triangle RCS equals to 750 square metre. ठीक आहे, आता आपण इथे मग इथे length PB equals to PA, length PA plus length AB आपल्याला प्लस करावे लागणार आहे AB. मग दोघांची यांची लेंथ किती आहे, 30 प्लस 30 इक्वल्स टू हे किती येते मग 60 मीटर येते. ठीक आहे, मग आता आपण हा ट्रायंगल फाइंड आउट करू शकतो PBT. ठीक आहे, मग इथे area of triangle PBT. ठीक आहे, मग आपण आता याचा फॉर्म्युला येतो 1/2 into base into height. आता याचा लेंथ घेऊया आपण, into length TB into length PB. ठीक आहे, मग इथे येईल 1/2 इंटू 30 इंटू ही पूर्ण लेंथ 60. ठीक आहे, मग इथे हा आपण 2ने डिवाईड करूया, 2 1 जा 2 आणि 2 5 जा 10, मग इथे येतात 15 इंटू 60. ठीक आहे, मग इथे आन्सर येतं 900 स्क्वेअर मीटर. हा आपल्याला मिळाला area of triangle PBT equals to 900 square metre. ठीक आहे, आता लेंथ, तर आपल्याला हा ट्रायंगल फाइंड आउट करायचा, तर आपण आधी ह्या लेंथ म्हणजे SB काढून घेऊया. <clears throat> तर याच्यात BC आणि CS याची प्लस करून घेऊया आपण.
आता आपल्याला एरिया ऑफ, आधी आपण length BS equals to length BC plus length CS equals to किती येईल? 30 plus 60 equals to 90 meters येईल. ही मिळाली आपल्याला लेंथ BS. ठीक आहे, इथे मिळाली आपल्याला BS. आता आपण area of triangle BST काढून घेऊया. BST हा येतो ट्रायंगल इथे BST. ठीक आहे, तर इथे येईल 1/2 into base to height. ठीक आहे, इकडे येईल 1/2 into length BT into length BS equals to 1/2 into 30 into 90. तर 2 1 जा 2, 2 1 जा 2 आणि 2 5 जा 10. इथे येईल 15 इंटू 90. ठीक आहे, ते आन्सर येतं 1350 स्क्वेअर मीटर्स. हा आपल्याला मिळाला area of triangle BST. ठीक आहे, आता जे आपण ट्रायंगल क्वाड्रिलेटर फाइंड आउट केले त्या सर्वांचा आपण आता प्लस करून आणि दिलेल्या डायग्रामचा एरिया काढूया. Area of plot quadrilateral PQRST equals to area of triangle PQA plus area of quadrilateral QACR plus area of triangle RCS plus area of triangle PBT plus area of triangle BST. तर यांच्या सर्वांचे आपण काय करून घेऊया, प्लस करून घेऊया. ते येईल 750 plus 2250 plus 750 plus 900 plus 1350 equals to answer येतं 6000 स्क्वेअर मीटर. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे याचं आन्सर आपण काढलं आहे. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे. आता ही त्यांनी डायग्राम दिली आपल्याला सेकंड नंबरचा. आता ह्या डायग्राममध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या लेंथ्स दिल्या आहेत त्या मी आधी राईट करून घेतल्या आहेत. लेंथ AB दिली आहे 24 मीटर, BE दिली आहे 30 मीटर, लेंथ BC दिली आहे 26 मीटर, EC दिलेली आहे 28 मीटर, FD दिलेली आहे 60 मीटर. आणि आता आपण काय करूया, बी अँगल ट्रायंगल BAE हा जो आहे, इथे ए हा जो अँगल आहे तो राईट अँगल ट्रायंगल झालेला आहे. मग आपल्याला याची एक साईड आपल्याला फाइंड आउट करायची. मग आपण ते काय करूया, पायथागोरस थेरमनुसार फाइंड आउट करून घेऊया. मग आता आपल्याला इथं दिली आहे BE square equals to length BA square length EA square. मग आपल्याकडे ही लेंथ आहे आणि ही लेंथ आहे, आपल्याला ही लेंथ काढायची आहे. तर मग आपल्याला ही जी दिली आहे BE, तिचा 30 स्क्वेअर इक्वल्स टू बी आहे, BA आहे 24 square plus EA square. आपल्याला EA find out करायची आहे. मग याचा स्क्वेअर घेतला आपण 576 आणि 30चा स्क्वेअर घेतला आहे 900 घेतला आहे. हा तो इकडे प्लसला आहे, इकडे येताना तो मायनस होणार आहे. ठीक आहे, आता आपण पुढे सॉल्व करून घेऊया. 900मधून 576 गेल्यावरती आपल्याकडे अमाऊंट असते 324 equals to length EA square असतं. आता आपल्याला हा स्क्वेअर काढण्यासाठी आपण काय करूया, दोघांना अंडर रूटमध्ये टाकूया. Length EA square equals to under root 324. तर मग हा याचा कॅन्सल झाला, हा रूट कॅन्सल झाला, अंडर रूट 324चा रूट येतो 18 येतो, म्हणून इथे येईल length EA equals to 18 meters. ठीक आहे, म्हणजे आपल्याला ही जी साईड मिळाली आहे ही आहे 18 मीटर्सची. ठीक आहे, आता आपण इथे फाइंड आउट करूया area of triangle BAE. ठीक आहे, BAE. आता त्याच्या तिघं साईड आपल्याला मिळाले. आता आपण याचा एरिया फाइंड आउट करून घेणार आहोत. 1/2 into base into height. ठीक आहे, आता आपण याच्या लेंथ घेऊया. 1/2 into length EA into length BA. ठीक आहे, मग आपण इथे प्राईस टाकून घ्या. 1/2 into 18 into 24, 2 1 जा 2, 2 9 चा 18 येतं. ठीक आहे, मग 9 इंटू 24 केल्यावरती इथे आन्सर येतं आपलं 216 स्क्वेअर मीटर. म्हणजे इथे येतो area of triangle BAE equals to 216 square meter. ठीक आहे, आता आपण याचा सेकंड ट्रायंगलचा एरिया फाइंड आउट करायचा आहे, पण इथे आपल्याला कोणताच ट्रायंगल हा राईट अँगल म्हणून दिलेला नाही आहे, म्हणून आपल्याला याचा एक एरिया फाइंड आउट करायचा आहे. एक बुकमध्ये पेज नंबर 101 वरती फॉर्म्युला दिलेला आहे की S equals to A plus B plus C upon 2 दिलेला आहे. तर मग आता आपल्याला A plus B plus C म्हणजे ह्या ट्रायंगलच्या तिघं लेंथ दिलेल्या आहेत, म्हणजे आपण मानून घेऊया आता length BE equals to A मानूया आपण, ही आहे 30 metre. Length BC equals to B मानूया आपण 26 metre and length EC equals to C मानूया, ही 28 मीटर झाली आहे. ठीक आहे, तर आपण आता हा एस इक्वल्स टू म्हणजे ह्या फॉर्म्युल्यात ए बी सीच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या पुट ऑन करून घेऊया. 26 plus 28 upon 2 घेऊया. आता याची टोटल येते 84 6 14 5 8, 84 येतात अपॉन 2. आता 2ने 84 हा डिव्हिजिबल आहे, तर इथे होईल 2 1 जा 2, 2 4 जा 8 आणि 2 2 जा 4, म्हणजे इथे आपल्याला त्याची व्हॅल्यू मिळते 42. आणि then त्याचा एरिया फाइंड आउट करायचा फॉर्म्युला आहे area of triangle BCE equals to under root, हा आपल्याला एस मिळालेला आहे. आता आपल्याला इथे एसची value S, S minus A, S minus B आणि एस मायनस सी. तर आपण एसची व्हॅल्यू 42 घेऊया. इथे येईल 42, 42 मायनस 30, इथे येईल 42 minus 26 and then 42 minus 28. ठीक आहे, मग हे मायनस केल्यानंतर आपल्याला व्हॅल्यू मिळतात. इथे येईल 42 ॲज it is येतो, इंटू इथून आपल्याला मिळतात 30मधून 42मधून 30 गेल्यावरती इथे 12 येतात, इंटू 42मधून 26 गेल्यावरती इथे 16 येतात आणि 42मधून 28 गेल्यावरती इथे 14 येतात. ठीक आहे, तर आपण आता याचे फॅक्टर्स घेऊन घेऊया जे आपल्याला डबल डबल येतील. आता इथे 2 3 जा 6 आणि 6 7 जा 42 येतात आणि इथे येईल 2 2 जा 4 आणि 4 3 जा 12. इथे येईल परत 3 2 जा 6. ठीक आहे, इथे आपण घेऊया 2 2 जा 4, 4 2 जा 8 आणि 8 2 जा 16 and then 14 is 2 into 7 म्हणजे 7 2 जा 14 आले. मग आपल्याला हे फॅक्टर आता जे जे आपल्याकडे डबल अमाऊंटमध्ये आहेत त्याचे आपण स्क्वेअर घेऊन घेऊया. ठीक आहे, आता इथे 6 हा 7 हा 2 टाइम्स आलेला आहे. 7 इथे आपण इथे अंडर रूटमध्ये घेऊया. 7 इंटू 7 आहे, 3 1 2, 2 टाइम्स 3 आहे इथे. ठीक आहे, आणि आता 2 1 2 3 4 5 6 7 8 आहे, म्हणजे हे 2 2 जा 4, then 2 2 जा 4, then 2 2 जा 4 आणि then 2 2 जा 4. ठीक आहे, आपण या अमाऊंटमध्ये घेतले आहेत. आता आपल्याला इथे इझी जाईल.
जे 2 2 आहेत ते 7 square into 3 square into 4 square into 4 square. आता हे स्क्वेअर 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 कट होतील आणि हा रूट कट होऊन जाईल. ठीक आहे, मग आपल्याकडे उरतात 7 into 3 into 4 into 4 equals to मी इथे येईल 7 3 जा 21, 21 into 16 इथे येईल मग 336 स्क्वेअर मीटर. ठीक आहे, मग आता आपण इथे length CE equals to 28 meter and length ED equals to 16 meter दिली आहे आपल्याला. ठीक आहे, आपण आता area of triangle CED find out करून घेऊया. 1/2 into base into height. ठीक आहे, आता याच्यात त्याच्या व्हॅल्यू टाकून घ्या. 1/2 into length CE into length FD. ठीक आहे, तर याच्या इथे प्राइजेस टाकून घ्या. 1/2 into 28 into 16. आता 2 1 जा 2, 2 4 जा 8, मग इथे येतात 14 इंटू 16, इथे येतं 224 स्क्वेअर मीटर. ठीक आहे, हा मिळाला आपल्याला area of triangle CED equals to 224 square meter. ठीक आहे, आणि इथे मिळाला आपल्याला area of triangle BCE. ठीक आहे, आता आपण या प्लॉटचा एरिया फाइंड आउट करून घ्या. Area of plot A B C D and E equals to area of triangle BAC plus area of triangle BCE plus area of triangle CED equals to 216 plus 336 plus 224. तर याचा आन्सर येतं इथे 776 स्क्वेअर मीटर. ठीक आहे, आलं लक्षात? मग हा आला आपल्याला area of plot A B C D E equals to 776 square meter. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं सर्वांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.